नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला कोथिंबीरीचं महत्त्व सांगणार आहे. कोथिंबीर ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि कोथिंबीरशिवाय कुठलाही आपली रेसिपी होत नाही. कोथिंबीरीने आपली भाजी किंवा कुठलीही रेसिपी अगदी सुंदर अशी दिसते, कारण आपण तिला वरून कोथिंबीर टाकतो, त्यामुळे भाजीला सुंदर असा रंग पण येतो आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसते. परंतु कोथिंबीरीमध्ये आयुर्वेदिक असे खूप चांगले घटक आहे. कोथिंबीर ही थंड असते, त्यामुळे आपल्याला ती प्रत्येक भाजीमध्ये आपण टाकत असतो किंवा शरीराला खूप पाचक असते. त्यामुळे कोथिंबीरीने बरेचसे आपले पोटातले आजार नाहीसे होतात, पोट साफ होण्यास मदत होते. आणि कोथिंबीरीचा रस जर आपण घेतला तर आपल्याला थकवा नाहीसा होतो आणि खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आपले जर कमी झालेले असली, कारण हल्ली आता आपण कॅल्शियम कुठलेही घटक कॅल्शियम खात नाही, तर कॅल्शियम आपल्या शरीरातले कमी झाल्यामुळे आपले सांधे दुखणे, हाडं दुखणे किंवा आपल्याला थकवा येणे किंवा जळजळ होणे आणि झोप न लागणे असे बरेचसे प्रकार होतात. कारण कॅल्शियम हे शरीरामध्ये खूप महत्त्वाचे आहे आणि घरात असे काही आपण रोजच्या आहारामध्ये आपण ज्या काही वस्तू वापरत असतो किंवा जे भाजीपाले वापरत असतो त्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात कॅल्शियम असते, परंतु ते आपण योग्य प्रकारे खात नाही. कारण भाजीमध्ये कोथिंबीर टाकल्याने त्यामधले तिचे बरेचसे घटक कमी होतात, कारण गरम याच्यामध्ये गेल्यामुळे तिचे बरेचसे घटक कमी होतात. तर कोथिंबीर आपण तिला रस करून प्यायचा आहे. तर रस करून पिताना आपण जर रस केला आणि 2 चमचे रोज सकाळी रस घेतला तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम वाढण्यास मदत होते आणि खूप हे आयुर्वेदिक आहे. आपण खूप कॅल्शियमच्या गोळ्या घेतल्या तर शेवटी ते काय होतं, आपल्याला केमिकलच येतं आणि गोळ्या घेणं आपण सोपं समजतो, परंतु आपण त्यासाठी पैसा खर्च करतो. परंतु आपल्या घरामध्ये रोजच्या आहारामध्ये आपल्या किचनमध्येच कॅल्शियमचे घटक असे आहेत की ते मी तुम्हाला सांगणार आहे. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत राहा की कॅल्शियम अजून आपल्याला किचनमध्ये कोणकोणत्या वस्तूंमधून मिळते. तर कोथिंबीरीचा रस आपण 2 चमचे घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला रस घ्यायला थोडंसं कंटाळवाणा वाटेल, कारण कोथिंबीरीचा रस पिणं म्हणजे थोडंसं आपल्याला कुठलाही रस घेणं म्हणजे अगदीच नाक मुरडण्यासारखं होतं. तर आपण याचं करायचं काय आहे, तर कोथिंबीर ही पेस्ट बारीक करून घ्यायची आहे, परंतु त्यासोबत आपल्याला पुदिनाही घ्यायचा आहे, कारण पुदिन्यामध्येही कॅल्शियम वाढवण्यास खूप चांगली मदत होते. पुदिनाही थंड आहे, पाचक आहे, आपल्याला पचनक्रिया सुधरवतो आणि पोटातले बरेचसे आजार आपले नाहीसे करतं, थकवा नाहीसा करतो. आपण अगदी फ्रेश ताजेतवाने राहतो आणि फ्रेश राहिलो, आपण आनंदी राहिलो तर आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला करण्यास सोयीस्कर जातं. तर पुदिना आणि कोथिंबीर हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि आपल्याला समप्रमाणामध्ये किंवा कोथिंबीर जास्त घेतली तरी काही हरकत नाही. आणि हे मिक्सरमध्ये टाकून आपल्याला याची पेस्ट करायची आहे. म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारे आपल्याला गरम करायचं नाही, आपल्याला कच्च्या स्वरूपामध्ये घ्यायचं आहे. तर ते पोटामध्ये कच्च्या स्वरूपात कसं जाईल आणि अगदी तेही तुम्हाला सगळ्यांना आवडेल, कारण अशी एक गोष्ट आहे की ती आपण उन्हाळ्यामध्ये घेतोच. तर आता त्याची मी पेस्ट करून घेणार आहे.
हे पहा, मी कोथिंबिरीचा रस आणि पुदिन्याचा रस करून घेतलेला आहे. आता हा रस आपल्याला पिण्यासाठी थोडंसं कंटाळवाणा वाटतो, तर आपण रोजच्या दुपारच्या जेवणानंतर ताक करायचं आहे आणि त्या ताकामध्ये आपल्याला थोडं काळं मीठ, जिरं हे आपल्याला पचनक्रियेसाठी खूप चांगलं असतं आणि वजन कमी करण्यासाठी किंवा चरबी पातळ करण्यासाठी खूप उपयुक्त असतं. तर हे आपण त्या ताकामध्ये टाकायचं आहे. म्हणजे आपण ॲक्च्युली मठ्ठा तयार करतो, परंतु ह्या मठ्ठ्यामध्ये आपण कोथिंबीर टाकत नाही, पुदिनाच टाकतो. तर यापुढे आपण आता येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये मस्त असे 2 भरभरून चमचा, मोठे चमचे भरून किंवा 2-3 टाकले तरी तुम्हाला काही हरकत नाही, खूप सुंदर असा टेस्टी लागते. आणि हा मठ्ठा तुम्ही 2 ग्लास प्या, 3 ग्लास प्या, जेवढा तुम्ही जेवणानंतर पिणार. पाणी कमी प्या, पाणी जेवणानंतर घेतलं नाही तरी काही हरकत नाही, कारण पाणी हे जेवणानंतर 1 तासानेच घ्यायचं असतं. आणि आपण मठ्ठा जर घेतला, जेवढा तुम्हाला पोट भरून प्यायचं असेल तेवढा मठ्ठा घ्या. खूप चांगली कोथिंबिरीचा रस आपल्या पोटात जातो आणि खूप सुंदर असं आपल्याला वजनही कमी करण्यामध्ये खूप चांगली फायदेशीर होतो. यामध्ये जिरं आहे, काळं मीठ आहे, विशेष म्हणजे कोथिंबिरीचा रस आहे. आणि तो कोथिंबिरीचा रस आपण अशा प्रकारे न घेता आपण असं जर करून घेतला तर खूप सुंदर असा कोथिंबिरीचा रस आपल्या पोटात जाईल आणि खूप चांगला फायदा होईल आपल्याला, खूप चांगले कॅल्शियम वाढतील. तर घरामध्ये असेच छोटे छोटे आपल्या भाजीपाले आहेत की त्यामध्ये आपल्याला खूप चांगले घटक मिळतात, परंतु ते कसे आणि योग्य पद्धतीने घ्यायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आवडला व्हिडिओ तर इतरांना शेअर करा, म्हणजे इतरांनाही मदत होईल. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा रेसिपीमध्ये.